गणेशोत्सव साजरा करण्यासाठी कोकणवासीय यांची धांदल उडाली आहे. सणाला कोकणवासियांची रेल्वे, बस त्याचबरोबर खाजगी वाहनामध्ये गर्दी पाहायला मिळते. कोकणवासियांचा यंदाचा प्रवास अधिक सुखकर करण्यासाठी राज्य परिवहन मंडळाने विशेष तयारी सुरू केली आहे. त्यामुळे आता कोकणवासियांना कोकणात जाणाऱ्या नागरिकांचा प्रवास सुखकर होणार आहे. यामध्ये लातूर विभागामधील एकशे पंच्याण्णव बस गाड्या पनवेलमध्ये दाखल करण्यात आल्या आहे. कोकणवासियांना या गाड्या मुंबई आणि उपनगरामध्ये कोकणवासीय यांना कोकणात घेऊन जाण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर लातूर विभागामधील या बस गाड्यांची संख्या मोठी असल्याने संभाव्य वाहतूक कोंडी टाळण्यासाठी प्रशासनाने नवी मुंबई आंतरराष्ट्रीय प्रकल्पाशेजारीच उलवे करंजाडे रस्त्यावर थांबवण्याची व्यवस्था देखील केली आहे. त्यामुळे कोकणामध्ये जाणाऱ्या नागरिकांचा प्रवास अधिक सोयीस्कर होणार आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.